आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आणि ह्या शिवनिवार हा जो गव्हर्नमेंटचा पी डब्ल्यू डी ह्या सार्वजनिक बांधकाम ह्या राष्ट्रीय महामार्गाचा जो डेप इंजिनियर आहे हा या कॉ ठेकेदार लोकांचा दलाल आहे. त्याला लोकांच्या जीविताची काही कम तमा झाले पाळ बाळगत नाही, त्यांना लोकांच्या जीविताशी काही देणं घेणं नाही आहे, फक्त आपलं स्वार्थ साधायचा. आणि त्याच्यासाठी हा आमदाराला, स्थानिक आमदार आणि हे हे सगळं संगनमताने चाललेलं आहे. अधिवेशनात जाऊन बाळासाहेबांच्याबद्दल बोलायचं की मी बाळासाहेबांना मानतो, ज्यांनी बाळासाहेबांच्या हयातीमध्ये बाळासाहेबांशी विश्वासघात केला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या हयातीत तुमच्या वडिलांनी त्यांचा विश्वासघात केला आणि त्यांचा पक्ष सोडला, ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला नगरसेवकापासून मुख्यमंत्री पदापर्यंत पदं दिली, आणि आज तुम्ही तिथे पुन्हा त्यांच्या नावाने सत्ता मिळवायला बघताय, त्यांच्या नावाने जगताय आणि तरी त्यांच्या नावावरती तुम्ही भ्रष्टाचार करताय. ह्या ही कोकणातली जनता ही भोळी भाबडी आहे, तिला किती लुटून खाणार आहात? या आमदाराने अतिशय खालच्या पातळीवर आलेलं आहे. फक्त निवडून येण्यासाठी जे काय स्टंट करायचे हे चालू आहेत, पण जनता यावेळेला नक्की दाखवून देईल, धनशक्तीचा कधीच विजय होणार नाही. कारण हे सगळं चाललेलं जे आहे, आज तुम्ही खासदारकीच्या इलेक्शनला पाहिलं असेल, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे एकमेव राजकारण आपल्याला संपूर्ण देशात बघायला मिळालेलं आहे. आणि तरी भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा ही जनतेने दाखवलेली आहे. यावेळेला या भागातल्या आमदाराला त्याची जागा ही या भागातले प्रत्येक दक्ष नागरिक नक्कीच दाखवतील, कारण त्यांच्या जीविताशी तुम्ही खेळताय आणि त्यांच्या जीविताशी खेळते तुम्ही टक्केवारीसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही असे बोगस कॉन्ट्रॅक्टर आणून करताय, याचं तुम्हाला परिणाम भोगावे लागतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.